ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते अण्णा हजारे यांच्या भ्रष्टाचार विरोधी आंदोलनातील एक चेहरा. नंतर त्यांचा जणू हनुमान बनला. पण या हनुमानाने राजकीय उडी मारली. राजकारणात जाण्यास अण्णांचा विरोध असताना सुद्धा ऐकलं नाही. हा अण्णांचा हनुमान दिल्लीचा मुख्यमंत्री बनला. पण त्याच्या भ्रष्टाचाराला माफी नाही असं स्वतः अण्णा हजारे यांनी म्हटलेलं आहे. अरविंद केजरीवाल यांनी अण्णांच्या आंदोलनाचा प्रचंड राजकीय फायदा घेतला. या हवेवर दिल्लीची सत्ता मिळवली. अण्णा हजारे आपल्याला गुरुस्थानी असल्याचे सातत्याने सांगितले, पण त्यांचे कधी ऐकले नाही. अण्णांनीच म्हटलंय की मी अनेक वेळा केजरीवालांना दारू धोरण बंद करावं यासाठी पत्र लिहिली. दारू धोरणावर पत्र लिहिण्यामागे माझा उद्देश अन्याय संपवण्याचा होता. दारूच्या कारणांमुळे लोकांच्या हत्येची प्रकरणं वाढतात, महिलांवर अत्याचार वाढतो, म्हणून मी दारू धोरण बंद करण्याची मागणी केलेली. पण अरविंदच्या डोक्यात मी जे सांगतोय ते कधी आलंच नाही. त्याने दारू धोरण सुरू केलं. अखेर आज त्या दारूमुळेच त्याला अटक झाली आहे. अण्णा हजारे पुढे म्हणाले की अरविंद केजरीवाल माझ्याबरोबर दारूबंदी विरोधी लढ्यात काम करत होते, पण नंतर ते दिल्लीचे मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी स्वतःच राज्याचे दारू धोरण ठरवले. याचे मला फार वाईट वाटते. आता त्यांना जी अटक झाली आहे ती कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करूनच झाली आहे. ती केजरीवालांना त्याच्या करणीमुळेच अटक झाली आहे. त्यामुळे इथून पुढे जे काही व्हायचे ते कायद्याच्या पातळीवर होईल आणि सरकार त्याचा विचार करेल, असे अण्णांनी म्हटले आहे. केजरीवाल यांनी आपला आणि त्यांना पाठिंबा देणाऱ्या लोकांचा विश्वासघात केलाय अशी खंत अण्णांनी यापूर्वी सुद्धा व्यक्त केली होती. केजरीवाल यांना तेवीस डिसेंबर दोन हजार सोळा रोजी लिहिलेल्या पत्रात हजारे यांनी केजरीवाल यांच्या लोभी आणि विश्वासघाती राजकारणावर कोरडे ओढले होते. आपला देणगी देणाऱ्यांचा एक गट केजरीवाल यांच्याकडून फसवणूक झाल्याचे म्हणतो. यामुळे अण्णा हजारे यांनी केजरीवाल आणि त्यांच्या पक्षाला देणग्या रोखण्याचे आवाहन केले होते. राजकारण आणि प्रशासनातील पारदर्शकतेवर बोलणाऱ्या केजरीवाल यांनी पक्षाच्या निधीच्या स्रोतांबाबत पारदर्शक राहण्याऐवजी आपच्या वेबसाईटवरून देणगीदारांची यादी काढून टाकली होती. समाजाचा नेता म्हणून घेणाऱ्या तुमच्यासाठी हे चांगले नाही, असंही अण्णांनी म्हटलं आहे.